अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप छान माहिती मी तुमच्यासाठी आणलेली आहे. आपण सदैव काही ना काही सेवा, काही ना काही उपाय, काही ना काही गोष्टी करत असतो. कोणासाठी करतो? आपल्या मुलासाठी, मुलांसाठी, आपल्या नवऱ्यासाठी, आपल्या घरच्यांसाठी. सगळे सुखसमाधानात समृद्धीत राहावे, कोणालाच कोणत्याच गोष्टीची कमतरता कधी भासू नये, सदैव आपल्या मुलांची प्रगती व्हावी, आपली नव नवऱ्याची प्रगती व्हावी, हे आपल्याला कायमच वाटत असतं. पण मला असं सांगा, आपल्याला बऱ्याच वेळेस असं असं सांगितलं जातं की जो कोणी सेवा करेल तोच मेवा खाईल, असं म्हटलं जातं की नाही? पण मग आपण सेवा केली तर त्याचा फायदा आपल्या मुलांना आणि नवऱ्याला तर होतोच, कारण आपण त्यांच्या त्या कुळाशी बांधलेलो असतो, आपण त्या घराण्याशी बांधलेलो असतो, आपण त्या घराची कुलस्त्री असतो. त्याचबरोबर तुम्हाला मी असं एक गोष्ट सांगू इच्छिते, तुमच्या घरातल्या मुलांना, नवऱ्याला जरीही देवधर्मातलं काहीही आवडत नसेल किंवा करत नसतील ते, किंवा त्यांना वेळ भेटत नसेल, तुम्हाला आजपासनं फक्त एकच सवय तुमच्या मुलांना, तुमच्या नवऱ्याला लावायची आहे. नक्की ती काय आहे मी तुम्हाला सांगते. अगदी साधी सोपी आणि सिंपल गोष्ट आहे बघा. तुम्हाला असं वाटतं ना की कधीच आपल्या नवऱ्यानी, आपल्या मुलांनी मोठं म्हणजे असं वाईट दिवस बघू नये, कुठ कधीच त्यांच्याबरोबर असे वाईट काही घडू नये, त्यांची प्रगतीच व्हावी, त्यांनी खूप मोठं व्हावं. आपल्या मुलांची प्रगती, आपल्या नवऱ्याची प्रगती झाली की आपल्याला खूप आनंद होतो. बाईला काय एखादी वस्तू भेटली नाही भेटली काय, तिच्यामधली प्रगती झाली नाही झाली काय, कितीही मोठी ती ऑफिसर असो किंवा कणी कोणीही असो, पण शेवटी जेव्हा तिच्या मुलाकडे किंवा तिच्या नवऱ्याकडे गोष्ट येते ना, तिला तिथे जास्ती समाधान वाटतं. तुम्हाला वाटतं का? मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्ही किती लाखो कमवत असाल स्वतःसुद्धा, पण तरीसुद्धा जेव्हा तुमच्या मुलांची प्रगती तुम्ही बघता, जेव्हा तुमच्या नवऱ्याची प्रगती तुम्ही बघता, तेव्हा तुम्हाला त्या दोन लाखापेक्षाही जास्ती आनंद होतो, हो की नाही? हेही मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा काय करायचं आहे, आपण तर सेवा करतोच आणि मेवा आपणही खातो, प्लस तुम्हाला सांगते आपल्या मुलाबाळांचं, आपल्या नवऱ्याचं, आपल्या घरच्यांचं सगळ्यांचं चांगलं होतं, आपलंही त्यामध्ये सुख असतं. पण त्याचबरोबर काही कर्मफळं अशी असतात ज्यांचे भोग त्यांनाच भोगावे लागतात. दुःख हे कोणालाच कोणालाच माफ नाही. कोणा त्यांना ते कसे ना कसे क कशाही परिस्थितीत ती त्यांना भोगावीच लागतात.
त्यासाठी काय करायला हवं? त्यांची भोग कमी करायची असतील तर आपण काय करू शकतो हे मी तुम्हाला आता सांगते. आपल्याला फक्त एकच सवय आपल्या मुलांना, आपल्या नवऱ्याला लावायची आहे. काय आहे ती सवय? तर बघा, रोज आपल्या देवासमोर शाळेत जाताना, ऑफिसला जाताना, कुठेही बाहेर जाताना, फिरायला जाताना, कुठेही बाहेर पडताना, घरातून बाहेर पडताना, भले आल्यावर तुम्ही नका येऊ, पण घरातून बाहेर पडताना देवासमोर हात जोडून हात जोडून त्यांना सांगणं की मी येतोय, माझ्याबरोबर चला, माझ्याबरोबर या. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते, देवाचं नामस्मरण त्यांच्याकडनं घडू द्या. नामस्मरणासाठी त्यांच्याकडे वेळ नसेल तर कोणत्याही एका दिवशी कोणत्याही एका दिवशी तुम्हाला सांगते, गुरुवार असेल तर स्वामींच्या किंवा दत्तगुरूंच्या मूर्तीवर अभिषेक एक दोन मिनिटाचा, अगदी दोन मिनिटाचा. सोमवार असेल तर महादेवाच्या पिंडीवर, शिवपिंडीवर. मंगळवार असेल तर ओम हण हनुमंते नमः किंवा हनुमान चालिसाचं पठण करायला लावा किंवा फक्त हनुमानाचं स्मरण करायला लावा. बुधवार असेल तर विठ्ठलाची विठ्ठलाचं स्मरण करायला लावा. विठ्ठल काय आणि विष्णू काय सारखेच आहेत. बुधवारी गणपतीचं पण करतात, मंगळवारी सुद्धा गणपतीचं स्मरण करतात. तर बघा, स्मरण कोणतं कोणत्या दिवशी करण्यापेक्षा त्या देवाची आठवण आहे आणि तो देव आपल्याबरोबर आहे हे लक्षात घेणं महत्त्वाचं. त्याचबरोबर ज्या दिवशी वेळ भेटेल, ज्या दिवशी त्यांच्याकडे वेळ असेल किंवा रोज जरी त्यांना शिवपिंडीवर अगदी पाच थेंब ज जलसुद्धा त्यांना अभिषेक करता आला, बाकीचा तुम्ही करा, पण पाच वेळासुद्धा त्यांनी फक्त जल अभिषेक केला शिवपिंडीवर किंवा स्वामींच्या मूर्तीवर किंवा कोणत्याही अभिषेकासाठी म्हणतीये मी, त्या भोगातनं ते त्रासमुक्त होतात आणि त्यांना त्यातनं ते जे जे जिथं शंभर टक्के भोग भोगावे लागतील ना तिथं स सत्तर टक्के होऊन जातात. आणि हे हळूहळू हळू थोडीशी थोडं धार्मिक रीतीने तुम्हाला त्यांना थोडं वळवावं लागणार आहे. आपल्या मुलांमध्ये चांगल्या सवयी येतात जेव्हा आपण देवधर्मातलं स्वामींचं नाव, दत्तांचं नाव घेत असतो. आपल्या मुलांमध्ये सुद्धा ती गोष्ट येते. आणि आपण सारखं असं म्हणत राहिलो तर आपले आपल्या बरोबरचे, आपला नवरा, आपली बायको हे सुद्धा त्यामध्ये रमत जातात, कारण तुम्ही तसं वातावरण क्रिएट करता. त्यामुळे झालं शक्य तर रोज शिवपिंडीवर जलाचा अभिषेक अगदी पाच पळीसुद्धा केला तरीही चालेल. स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक केला पाच मिनिटाचा तरीही चालेल, पाच पळीचा केला तरीही चालेल, किंवा पाच मिनिटं बसून देवाचं नामस्मरण केलं तरीही चालेल.
त्यामुळे तुम्हाला जी योग्य पद्धत वाटेल, जी योग्य गोष्ट वाटेल ती त्यांच्याकडे करा. देवपूजा करत नसतील नका करू देऊ, पण दोन मिनटं देवासमोर बसून तिथे देवाचं स्मरण करायला लावा. आपल्या मुलाबाळांना, आपल्या घरच्यांना, आपल्या नवऱ्याला, जे कोणी तुम्हाला तुमच्या घरात असं वाटतं की तुम्हाला त्यांचं तुम्हाला घराण्याचं सुख सुख समाधान बघायचं आहे, तर ही सवय तुमच्या घरातल्या सगळ्यांना लावा. बघा, त्यांच्याबरोबर तुम्हालासुद्धा तेवढंच समाधान मिळेल आणि तुम्हालासुद्धा तेवढाच आनंद होईल. ही एक गोष्ट आजपासूनच सुरुवात केली ना तर कधीच तुम्हाला ते वाईट दिवस बघावे लागणार नाही. कधीच तुम्हाला देवासमोर हात जोडून विनंती करावी लागणार नाही की देवा माझ्यावर अशी वेळ आली आहे, मला काहीतरी काहीतरी मार्ग दाखव. कुठे ना कुठे मार्ग आपोआप सापडत जातील आणि तुम्ही आनंदी राहाल. तर अशा पद्धतीने तुमच्या मुलांना, तुमच्या नवऱ्याला, तुमच्या बायकोला, ज्यांना कोणाला तुम्हाला वाटत असेल, आपुलकी वाटत असेल, त्यांना ही छान सवय लावा आणि तुमच्या आयुष्यातला बदल स्वतः बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका छानशा माहितीबरोबर आणि छानशा व्हिडिओबरोबर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.